की जय. गोपाल कृष्ण भगवान. हा देखो भैयो, हर समाजे रे माई एकी एकी, हर समाजे रे माई जो कोण एकीती वागरेचं આપણો समाज थोडा नाविचारेती वागरोच, कारण काही આપણે समाजे एकी कोणती री, कारण क्याई केच एका लढो छो भाई भाई मा,
वा वा. हा. वा वा.
ए काही पडो ओ लढाई मा, मजा एकी माई रे जात मत रोवत देव साई रे, का लढो छो
वा वा.
भाई भाई
आहा काही पडो सा मजा एकी माई रे.
भाई.
आओ का लढो छो भाई भाई मा, अरे काही पडो सा ओ लढाई मजा एकी माई रे.
सेवा साई.
हो राम लक्ष्मण कसे वेगे भाई,
वा वा.
अरे रामे न वनवास लचुगो कोणी काई,
बोल बोल.
होतो देखा रे जात मथारो वता, अरे का लढो छो
भाई भाई.
खरो काही पडो सा लढ मजा एकी माई रे.
सेवा साई.
हा देखो भैया, अपने समाज रे माई भाई भाई दुश्मनगिरी, नणंद जटाणेरी दुश्मनगिरी, एक अंग एक अंगार जाय देनी.
वा वा वा.
आता आपण कटर वेगो समाज भी आव, फक्त આપણો समाज मयाळू छ दयाळू छ, पण घरे घरे रे माहित जम्याळो छेचा बाहर परक्यानं दोस्त करल्या मित्र करल्या आपणेच को करल्या, पण भाई भाई जो कोण एकीमेके ना वो हमार समोर भागेन तो भा भाई भाई कतो एकेने एक बोलेवाळ छे नहीं.
हाव हाव. वा वा. हा हा. वा.
काही कार्य रेद, दसरा रेद, दिवाळी रेद, पोळा रेद, पंचमी रेद, काही बी रेद, पण भाई भाई बोले नाही.
हाव
आणि जटाणी दरवाणी बी बोले नाही, मग कुचू बोलियाच कना आपण मरजाय पर काही.
हाव.
अरे राम लक्ष्मण भाई भाई होते, रामेन वनवास येतो तो लक्ष्मण ओरे सोबत आटो सोबत.
जातो.
राम खादो फळ फूल लक्ष्मण भूको,
वा वा.
हे चौदा वर्ष वनवास काढे देखो.
नामा उए आई रे सत मतारो वात.
सेवा साई
अरे का लढो सो
भाई भाई
अरो काई पडोसा
लढाई
मजा एकी माई रे.
जटा माता सेवा साई.
आओ देखो कई कई जो कोण रामेनंद वनवास किती लक्ष्मणरो काही विषय कोणी होतो पण भाई चालो मलार कुरू ओरे सारा पर ओरे कलागो हम कलागो साबित जग जगेरो रखवालीच उजर छेंडे एखादी पाणी ना पाणी छोडतानी मातळी जगू शकेनी जो हम देवेन छोडतानी जगू शके वाळशीचा करतानी लक्ष्मण वर सोबत गोबियाव चौदा वरस भुकोरियो रे.
वाह कोणी येतो वा हा वा हा हो हा
आत्री ओ मा भाई भाई मा एकी रे एकी जम
रे
अन पाची पांडवे राती ते काही एकी.
वा वा
अरे शकुनी खोडो र बांधला खोड नकी काही दशा हुई रे सत मतर
सेवा साई
एका लढो सो भाई
भाई
अरो काही पडोसा उलट मजा एकी माई रे.
जटा माता सेवा साई.
आओ देखो भी आओ नुसता पासा रमे ते पासा फासा रमे तो शकुनी मामा काहीतरी कपट जिताणी ना वनेरो साबित धन लुब्ध कर नाको साबित खोस लेगो आचो करे पाचो होते बे ना काही पण ये तो धार्मिक वेते धार्मिक वेते वैष्णव वेते पासा रमेन लागे करतानी वनेन कोण स्वतः आपण बीर घाले पाळी आई आपण रातदाड पता रमरेचा बी आपण काही हाल और नुसता दर्शको पासा रमे तो साबित गरगो धन दौलते आणि आपण दररोज जर चुकीरो वागते या तो आपणो काही काही जावळोच एरो काही अंत लागेनी.
फासा फासा वाह खोस लेगो हाव भला करे ती महाराज. हा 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 वा देख बाबू वा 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 हा
जेरे करता जन्मे माताणी आपण काही करेच कु वागेच पुण्य केमाच आणि पाप केमाच ये विषय पर आपण थोडा बोलून कळायचं.
हा हा
हमारा उत्तम महाराज आछो बोलो कारण का बेटा मारो पण बेटा ये बुद्धिवान वेतो या पूर्ण जत्रा बर्गेचे वन जिवंत करेन लगाडो.
वा वा वा
जस आपण नरदे जे छ ही कायम स्वरूपी केती रिये ये विषय आपण थोडा बोलायचं.
हा
दान धर्म करे बोडी रे सासू मुंडो कर कडी ओडी रे. दान धर्म करे बोडी रे सासू दान धर्म करे वाळी बोडी रे सासू. आओ तांडे बाई गोसाई रे हुयाना काके माई झोळी घालले ना भीक मागाई घडी रे सासू दान धर्म करे वाळी बोडी रे. आहा देखो भ्याव दान धर्म करे मा काई वचो आणि न धर्म करे मा काही ते विषय थोडा बोल रेचा.
हा वा बोल बोल बोल
दान धर्म करेवाळी बोडी रे सासू मुंडो कर कडी वडी.
मुंडो हा
बोडी जो कोण काही करे वो दान धर्म भिकारी अतीत गोर गरीब भुको तरसो आवाजे ना दान करे सवर आणि सासून काही पडतो तो कोणी तो एक दन कोण काकेमा झोळी घाली दो महाराज आणि गोसाई आहे घरी म्हणा गोसाई जम
हा वा कोणी जमा हा आयो
आले खयाडी रंजनम
वा वा
भिक घालो गोसाई भवानम बोटी उठताणी एगी घडी रे सासू. चालो या दान धर्म करे होळी बोडी रे. आओ आलक माया रंजन करतानी काकेम गोसाई घालतानी आगो ब्याव ओ झोळी घाले ताणी आगो ओ टायमेन कोण बोडी अलक माया रंजन कते बरोबर हेटती खडखडान उठताणी सुपेमा गहू लेताणी ना बोडी जे कोण ओ गोसाई रे झोळीम नाकी झोळी माज
जोळी घालन वा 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 नागे
सासू देखाली दिवो बोडी नाव ए दा का घाली गहू भिकारी नाव सासू मुळे मुथडा पकडी रे. दान धर्म करे वाळी. आओ देखो भ्याव घऊ जको थादळामा लेताणी नो गोसाई रे पदरेम घालते बरोबर सासूबाई देखली ती सासूबाई देखले ताणी ने हेटी ती उठी कलागो मकलागो वाना कष्ट नाना तरारो कर मेलीचू एरे सरू बेजार हे मेलीचू हाई संसार कमा मेलीचू तू कलागो बाहेर घरी राहतानी काही मारो कलागो संसार वाटला किती ए तू उठाताणी घो भिकारीन देना की कलागो आणि वो भिकारी तोन काही देना केळोच उ घो मार मन होटो लाय तो ठीक न काण तोन नान देन परवेश.
हा काय वा हा कुठी रे वा हा वा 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 वा
नी तो झाला तारे बापे घर तारी कोणी करू मकदर सासू न छुटी बडा बडी रे सासू दान धर्म करे होळी बोडी रे सासू. ओ टाइम असो प्रकरण वेगो भियाओ तो सासू उठी बोडी लटा पकडन घिसेन लगी.
हो.
मग आता नबी रीत काही चालेवाळो छे ने नामदेव महाराज काय काही सदारोजी गडी गडी घोंगडी ते बेसरा बापू.
वा. हा जा. हा.
हा तो टायरे माई असो प्रकरण वेगो भिया तो असे हाल वेगे तो बोडीले बुजडो पकडी दो आणि खरफर घिसेन लगी सासू घिसेन
हा. लागे.
मारे मन घेऊ डोला दम नी तो घरे रो मुंडो चुका दम सासू न छुटी बडा बडी रे सासू दान धर्म करे होळी बोडी रे सासू. आओ हा देखो मारमन का लागो आबाल जे भिकारी ने घाऊन घाली ती देखो मारमन परत लाद नसतो तार बापेर घर झाला तारे बापेरे बुजडो पकडली ती नुसता गणमेतीच कोणी केली बुजडो पकडन फरफर खेचताणी केली मारे मन घऊ लादो भिकारी कंती नसता तारे बापेर घर तू निकळ.
वा वा वा. हा. निकळ निकळ.
म्हणजे सासून दान धर्म पटतो तो आणि बोडीने दान धर्म पटतो तो हे विषय चालू होत तो वो टाइम ना असो प्रकरण वेगो बियाव बोडी दास फरी आळी आळी गोसाई लायरी आई पाली गोसाई तुझा सडा तडी रे सासू मुंडो दान धर्म करे होळी बोडी रे सासू.
वा वा. हा. हो.
ओ टाइम भैया ओ गोसाईने पकडन लाई बोडी मरणेर झाकेती मरेर झाकेती माहेरेन जाहीर झाकेती बिया आंगेरे काळेरे माई जो कोण घणो विचार करणं वागती ती आबा वो विचार रे कोणती आब दबा दिनी तरी देख ल्या का मीना दिमना बापेर होत रे आणि पच फोन लगाई मारे मार के नन मार मग डिग्री आई असो प्रकरण गो काळे फोन कोणी रा जना बोलेन जावं जनाज बोलते ते पण ओरे पर आपण फोने मा यमा ओमा बात नाही कोणी मिळते ती बियाव.
हा. वा. हा. कोणी रे? वा. वा वा. कोणी रा? कोणी मळ?
कारण मग काही कुचू अब इंटरनेट सेवा है गीच.
वा.
अब देखो हमारा सरेसरी काहीतरी हुशार लोक विद्वान आते वेगेचा हमार हिरामन बिहारो पोतो मास्तर कच वर दी दी चार नोकरी लागे कच.
हा.
अरे जना तार पोत बी कोणी जन्मे ते आमात તમારી आता घरे मुंडागेर क्याल न कोदेन मग छो महिना दाडो तो लेबर लेताणी ओ काळे रे माई पूत जन्मेतीच कोणी कोई रामन बियार.
हाव
पण अभी असे मास्तर वेगळेच बिचारे.
हाव
अरे नव्वद नव्वद हजार रुपया पगार आणि सार रात बुंबडी मारलेचा आम चलियावाचा वाळे रे माई यमा वमा भुके तरसे तो आमने न कतरा आवाज हमारे इशेन पाचशे पाचशे रुपया. हमार गुरुजीने दाढी तीन हजार रुपया पडच नुसता खुर्ची बेसन.
वा हो
देखो भा त्रा कष्टेन फळच बिया ज्ञानेरो तिसरो डोळा काही कच.
हा
ही शिक्षण म्हणजे ज्ञानेरो तिसरो डोळाच.
चच
आपण समाज वंचित न राहायचं आहे करताना बकळ विद्वान लोक वेगेच आपण महान महान मोठे मोठेच ग्रॅज्युएट घेच सेवे घेच पण फक्त आपण वेकी ती वाया झारेचा म्हणला रे क्यो देख का लढवतो भाई भाई मा भाई भाई माझी बात लढायची ब्याव दुसरं दोस्तानो काम देईनी भाई करे जो दुसरो जगेम करे वाळो कोई जम.
छेनी हाव ए
और सातोसात આપણે जीवनेन जर तारले तो फक्त पुण्य चावच पुण्य केमाच आपण हे विषय बोल रेचा.
वा हा बोल
तो बोडी जातानी जो कोण गोसाईने लियाई आणि बाबा कलागो मार सासू मना भांडरीच मारीच कलागो आणि तारे बदल कलागो मार संसारे तुटा तुट हेरीच कलागो बारक्या बारक्या छिचारच मना कलागो मायरेन मेलरीच ई म्हणजे दान घाली जो कोण परत परत तो सासू उठपडी गोसाईले जाते बरोबर केलाग ई कलागो एक पसी घालीच कलागो घऊ ये पसी ती जर काढेल गाडी कलागो तो कतरा को काढच को कलागो ई मार पोट पसी मोठच आणि ये झोळी रे हात घाला मत काढू करन सासू हात घाली हात झोळी माई सासू रे देखना पसी भर काढू केरी गौन ओमा धुडा कारी चढाडी रे सासू दान धर्म करे बोडी रे सासू आ सासू ती झोळी वाचकना भरी पसी घेऊच करना अरे धुडा काही चढाडी रे सासू दान धर्म करे बोडी रे सासू.
हा वा वा हा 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 तो हा
आओ देखो भैया सासू माई हात घाली घेऊनच करण आणि उपर पशी भरण लायतो धूड धूड निकळी.
वा
अब कलागो मारे मुंडा गहू दिनीची याडी कलागो गोसाईन इतो चिटकी फिटकी करेवाळो नवनी के लागो वी कलागो गहून धूड कर नाको आणि बोडी निकला तू अब घालन दे कलागो मारे मुंडा गहू दिनीची बोडी बाई रे हात घालना
हाव वा वा हाव
पची भरन काढी घेऊन हाउरी धूर मोती खडो खडी रे सासू. दान धर्म करे वाळी भोडी रे सासू. आ देखो ब्याह वेरे करता सो प्रकरण को बोडी अम्माई हात घालतानी गहू करण काढी तो झूर मोती होगी झूर मोती मोती निकली.
वा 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 मोती निकली. वा
ओ टाइमे सासू देखली दी ए मा कलागो ई देख कलागो हाई मात्रा घाली ती कलागो हाई केमा घालेच.
हा
सासू को पदरच मांडली दी वेंडी के लागो एकच पशी घाली दितोई पशी घाली ती काही के लागो दी पशी के लागो આપણે झूर मोती मळरी.
वा
आज આપણે आयुष्यरो खंडन वेजा के लागो मग बेसन खावती मग गादीप सवती आपण के लागो काय दसे के माही गई हेगी करतानी भैयो अब वर्म कळत जना मन क्याना फायदो पडत जना वर्म कळत जेताणी वर्म कळेनी वर्म कळे टाइम निकळ जारीच आपण.
हा हा वा
इथे खामारो मोतीराम बापू चले गो रे चले गो सेच सुखी संसार छोड देताणी चले गो.
हा
ओरे करता हो बाई नाम काय मारुणा बाई सगळे मारुणा बाई घडी घडी रोवा
हा हा
केव काही मग किती रे पाप मन एकली ना छोड गो घर के रे भरोसे पो. मारुणा बाई घडी घडी रोवा देव काही मग किती रे पाप घर एकली न छोड गो मन के रे भरोसे. ऐसी वर घर एकली न छोड गो मन के रे भरोसे. रात दन परी रे रात दन तर लार लार
बोल बोला.
घणो दुखी वेगो तोरे दुबाळो आपणो संसार
हा हा
तेरे तणी हक मारू तो पाप देव काही मग रे पाप घर एकली न धन के रे भरो. हो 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 देखो भैया मारना बाई घडी घडी रोव.
वा.
देव कायम किती हुरे पाप मन घर एकली न छोडगो.
हा.
आता केरे भरोसे पजू आपण एकले एकले जवळच बियाव.
के. हा.
जसो बारक्या बारक्या छावरू भावली रेच आणि जागे जागे रमते रमते फेक then डगर जावच.
हा. वा वा.
वस आपण जो कोण ई भावली नातो तगादो छ रे, ई नातो तगादो આપણો કઈ બરોબર છે તા.
छ छ. हा.
कारण मग काई काई कजो
हा.
मोडा मोडा की दिसना गावर पतिया
वा वा वा.
आजा बानो निकाळगो तारो रा. मोडा मोडा की दिसना आजा बानो निकाळगो. ए अठरा वर्षा अठरा वर्षा हेती बापे घरा तारो मारो लागो दारा दोरा करे ताणी फरी तारे लाओ रे पतिया याजा बानो उतरगो मोडा मोडा की दिसाना गाओ आज बानो उतर. हो हो देखो हमार मारना भैरो मोड मोड किती सनगार पती आज बानो उतरगो तारो.
वा. वा वा.
देखो तारे नामे न चटकी मंगळसूत्र कुंकू कतरा शोभिवंत मारो दखाव शरीर.
वा. हा. हा.
भगवंता कुकू जर न रियू तो मारो कतरा दुर्भाग्य केणू, कतरा मारो दैव खोटो केणू रे.
हो. हा. हा वा वा.
तारे अंग मन मरण अवजार होती पण तू सुखी रे ती तू जम. देखो भैयो साबित हो रे आ संगार निकळवो म्हणजे बाईने किंमत रे की काही काय किंमत छे रे, काही किंमत छे.
हा.
जते ताणी मालक छ जते ताणी झाड छ करलो कमाई शेती झाड उत्तम मानव दही करो कष्ट फळी रो मळ जाय रे माळो भूल जाय. ए झाडेर शोभा डगर जाय. ए माळ पक्षी जर झाडे माहिती डगरगो बियाव ओ माळे शोभा चले जावच, झाड सुनो दिखावच.
वा वा. हा. हा.
जो आज ई घर ठालो दिखावच ठालो. मोडा मोडा की दिसना रे पती आज बाणो निकाळगो मोडा मोडा की दिसना. शाबास शाबास. आ सुख दुःख दोई हे तेला राम एके मेघे जे ते धीरा अब काही करू एकला वारे हिरा बोला बोला की दिशा गाव चल शाबास. आओ देखो भैया, सुखे दुखे न वजको शामिल वेगे, सुख भी दुख भी संसार में विघ्न भी साबित वातेन दोई जो कोण शामिल वेते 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 ए देख अब आतणी लिया भिया, अब सुखी संसार को. पण एकमेक अतरा कष्ट मेहनत करताणी ने एकमेक छोडन जाय वेळावगी जो आपण बी सुद्धा जायवाळचा कोण आपण लारे केना के कोण दिवस येईल कैसा नाही द्याचा भरोसा, हे देहरो भरोसो छे करण आपणे न ज्ञानी सुदो वागल जीव पामणो थाम ज्ञानी आथो वागल जीव पामणो थाम.
बरोबर छेनी हा
चल शाबास. ज्ञानी आथो वागल जीव पामणो थाम ज्ञानी सुदो वागणू जीव पामणो थाम. आहा दहे काळे रो धन कुबीर रो थाम दहे काळे रो धन कुबीर रो थाम. हायनो हायनो हड जमाताणी कतराले रो थाम जमाताणी कताले रो थाम. हायनो हायनो हा देखो भैया, कमाताणी काहीतरी सोबत आपणे आवच काही काय आणि डिले पुरे कंदुरी सुद्धा काढून फेकदच बिया.
हा अनुच
एक रुपया रे ते एक रुपया जो बी उधर से जार ले जावत वो बी वाटे छडालच काही सोबत आहे नी.
हा हा
फक्त આપણે सरण्यान कोण तुराटी ज्यादा कमी घाले दे न गणू करण घालच को आणि जल्दी बळणू करण घालच को और काही सोबत छे नाही.
हावनी अंगार तो कुठली रे
हाव भिया तोने वाट गण गोतलारम बेटी बेटा सोबत बीरम फोटो देखा कोई कोणी जाणो आयनो तोना वाट तोना वाट गण गोत भारी बेटा बोडी लर लर चाली आरी कोई तेनी एकले न जाणो ज्ञानी आछो वागली। आओ देखो आपण के या मार्गन गोद भाई सगाशण बेटा बोडी मार बीर से सोबत आवरेच कोई आईनी कोई आईनी.
हा. वा वा.
अरे ओवडी तो न बाळे आवचन उजी म्हणजे हंडी चारवडी फेरेरो कारण काहीच
हा. क बापू तो उपकर मेरेचा बोल करून कर.
आ
हा.
सीबी हे ना पडती आवामा श्री राम बसली दोना वसी वेळा आई एक हा हा याणू लागो र उमरी वाळो आणू लागो सेवा करू अर्जी हमारी न मरजी तारी रे. अनयावो याऊ के गो सेवा भा समाज तारी वाटो देखो आहे. जय सेवालाल, जय सेवालाल.
हा रामराव महाराज, हा एक मिनिट थांबो थांबो.